नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून सांगली जिल्हा येथील कवठे महांकाळ येथे त्या दादांनी आपल्याकडून हे मशीन घेतलं होतं, जे फुली ऑटोमॅटिक समईवात मशीन घेतलं होतं. तर आज त्यांनी आपल्याला हा माल करून पाठवलेला आहे. बघा, हे बघा, या पद्धतीत दादांनी असं माल पॅकिंग करून आपल्याला एकदम अगदी व्यवस्थित पद्धतीने पाठवला आहे. की आता पावसाळ्यात तर भिजू पण नाही माल, यासाठी त्यांनी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे मालाची. आणि त्यांची मी तुम्हाला पॅकिंग दाखवते. अगदी पॅकिंग आणि वाती अशा उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी वाती बनवलेल्या आहेत. हे बघा, पॅकिंगही अगदी त्यांनी सॉफ्ट केलेली आहे. अशा पद्धतीत दादांचं काम एकदम छान पद्धतीने काम करून पाठवले दादांनी असं. हे बघा, सगळ्या वाती अगदी एकसारख्या आणि छान हे करून पाठवलेल्या आहेत. खरंच खूप छान काम. दादा, तुम्हाला पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.